सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असो, जातीचा दाखला हे एक अत्यंत महत्त्वाचं कागदपत्र आहे. पूर्वी हा दाखला काढायचा म्हणजे सरकारी कार्यालयात जाऊन अर्ज भरणं, रांगेत उभं राहणं अशा अनेक किचकट पायऱ्या होत्या. यामध्ये वेळही खूप जायचा आणि त्रासही व्हायचा. पण आता डिजिटल तंत्रज्ञानामुळं हे काम खूप सोपं झालं. तुम्ही सरकारी ऑफिसमध्ये न जाता घर बसल्या तुमच्या कॅम्प्युटर किंवा मोबाईलवरून जातीच्या दाखल्यासाठी ऑनलाईन अर्जही करू शकता. महाराष्ट्र सरकारनं नागरिकांनी नागरिकांसाठी अनेक सरकारी सेवा ऑनलाईन उपलब्ध करून दिली आहेत. जातीचा दाखला ऑनलाईन काढण्यासाठी तुम्हाला महाराष्ट्र सरकारची आपले सरकार या अधिकृत पोर्टलला भेट द्यावी लागेल. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया. जर तुम्ही आपलं सरकार पोर्टल पहिल्यांदाच वापरत असाल तर तुम्हाला आधी तुमची नोंदणी करावी लागेल. पोर्टलच्या होम पेजवर न्यू युजर रजिस्टर करा. तुम्हाला तुमचा जिल्हा निवडावा लागेल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून ओ टी पीद्वारे व्हेरिफिकेशन करावं लागेल. त्यानंतर एक युजर नेम आणि पासवर्ड तयार करा. तुमची माहिती भरून नोंदणी पूर्ण करा. तुमची नोंदणी यशस्वी झाल्यानंतर तयार केलेल्या युजर नेम पासवर्डनं पोर्टलवर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला विविध विभागांच्या सेवा दिसतील. तुम्हाला महसूल विभागमध्ये जाऊन जातीचा दाखला मिळवण्यासाठी पर्याय शोधावा लागेल. जातीचा दाखला सेवेवर क्लिक केल्यावर तुमच्या समोर ऑनलाईन अर्ज उघडेल. तुमची वैयक्तिक माहिती, पत्ता, जातीबद्दलची माहिती इत्यादी सर्व तपशील काळजीपूर्वक आणि अचूकपणे भरा. अर्जासोबत लागणारे शुल्क तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरावे लागतील. सर्व माहिती भरून कागदपत्र अपलोड करून झाल्यावर अर्ज एकदा तपासून घ्या, सबमिट करा. तुम्हाला एक ऍप्लिकेशन I D मिळेल जो पुढील संदर्भासाठी महत्वाचा आहे. दाखला कसा मिळेल? तुमचा अर्ज आणि कागदपत्र अधिकाऱ्यांकडून तपासली जातील. सगळं बरोबर असल्यास तुमचा जातीचा दाखला तयार होईल आणि जो तुम्ही याच आपले सरकार पोर्टलवरून डाउनलोड करू शकता. तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवर किंवा ईमेलवर याबाबत सूचना देखील मिळेल.